मित्रांनो पहा, प्रत्येकाची वेळ असते आणि वेळ ही बदली होत असते, वेळ ही येत असते आणि वेळेमध्ये खूप काही चेंजेस होत असतात. मग ते चेंजेस करण्यासाठीच आहोत ना आपण. मग बघा मित्रांनो, जर आपल्याला आपला वेळ बदलायचा असेल, आपल्याला आपली लाईफ बदलायची असतील तर तुम्ही नक्कीच स्वतः प्रयत्न केल्याशिवाय आपली लाईफ चेंज होणार नाही. नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे, Sangeeta digital सर्व्हिसमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर पुन्हा एकदा नव्याने तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आलेले आहे की आजचा व्हिडिओ असा आहे की बघा, खूप जण आहेत की ते Instagram फेसबुकला घाबरतात. आता Instagram फेसबुकला का घाबरतात? काही महिला आहेत त्या खूप ॲक्टिव्ह आहेत आणि त्या महिला करतात Instagram फेसबुकवरती काम करतात, बिझनेस करतात आणि बिझनेस वाढवतात. पण माझ्याकडे असे 3-4 केसेस असे आले आहेत की नाही ताई, आम्हाला Instagram फेसबुकची भीती वाटते. पण का भीती वाटते, कशासाठी भीती वाटते? बघा, त्यांना असं वाटतं की Instagram फेसबुकवरती काहीतरी आपल्याला कोणी फ्रॉड करेल किंवा आपल्याला फसवेल किंवा आपण कुठेतरी आपल्यासोबत कोणीतरी आपल्याला कॉल करेल. तर ह्या सगळ्या गोष्टी नाही आहे. कोणीतरी कॉल करेल म्हणजे तो काय उठून असं डायरेक्ट आपल्याला कॉल करत बसेल का? नाही ना. त्याच्यासाठी आपल्याला स्ट्रॉंग राहावं लागतं, आपल्याला ॲक्टिव्ह राहावं लागतं की समोरच्याला आपण काय उत्तरं द्यायची. आणि ह्या सगळ्या गोष्टीसोबत आपल्याला काहीच मतलब ठेवायचा नाही. आपला मतलब फक्त आणि फक्त आपल्या कामासाठीच असणार आहे. तर मग मी तुम्हाला सांगते की जर तुम्ही Instagram फेसबुक वापरत असेल किंवा नसेल तर तुम्ही नक्की वापरा, हा बिझनेससाठी तुमचा फायदा आहे. तुम्ही स्टेटस जे काही फेसबुकला सॉरी व्हॉट्सअपला स्टेटस ठेवता, पण त्याच्यामधून कोण बघतं? जे आपले लोक ओळखीचे असतात तेवढेच बघतात. आता त्यांना तर ऑलरेडी माहीत आहे की तुम्ही हा बिझनेस करताय, तुमच्याकडून एकदा product परचेस केलं तर ते दुसऱ्या वेळेस तुमच्याकडे product परचेस करणार नाही. मग त्याच्यासाठी आपण मार्केटमध्ये गेलं पाहिजे आणि मार्केटमध्ये जाऊन कुठेतरी एक आपल्याला एक प्लॅटफॉर्म आपण उभारला पाहिजे. त्या प्लॅटफॉर्ममधून आपल्याला जे काही आपलं marketing आहे ते वाढलं पाहिजे. मग ते कसं? तर तुम्ही जर फेसबुकला घाबरत असाल तर बिलकुल घाबरू नका, ते घाबरण्यासारखं काहीच नाही आहे. खूप छान लोकं तिकडे मिळतात. आजपर्यंत मी YouTube, Instagram, Facebook वापरलं, पण तुमच्यासारखे खूप छान आणि सुंदर लोकं मला मिळाले आणि खूप सारे म्हणजे मार्केटमध्ये जेवढे आपल्याला माहीत नसतं तेवढे लोकं आपल्याला सपोर्ट करतात. म्हणजे ज्या गोष्टी माहिती नाही त्या गोष्टी माहीत करून देतात आणि खूप चांगली चांगली लोकं आपल्याला ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातून भेटलेली आहे. त्याच्यामुळे तुम्ही घाबरू नका. मी सांगते तुम्हाला की तुम्ही सोशल मीडिया वापरा, तुम्ही Instagram वापरा, तुम्ही फेसबुक वापरा. तुम्हाला काही गोष्टी माहीत नसेल ना, तुम्ही आपल्या YouTube च्या चॅनलवरून नक्कीच शिकू शकता. मी खूप व्हिडिओ टाकलेले आहेत की फेसबुक कसं वापरायचं, Instagram कसं वापरायचं. आणि हो, तुम्हाला जर असं वाटत असेल की फ्रॉड वाटत असेल तर ते नका समजू तुम्ही, ते तुमची मानसिकता आहे. आणि दुसरा एक प्रश्न तुम्हाला असं सांगायचं राहिलं की माझ्या बाबतीत असं सुद्धा घडलं की मी जे marketing करते जे सोशल मीडियावरती, त्यावेळेस सोशल मीडियावरती Instagram फेसबुकसाठी तुमचा पासवर्ड ID घेतला जातो, त्या अकाउंटवरून marketing केलं जातं, कारण बिझनेस तुमचा असतो, अकाउंट तुमचं असतं, पेज तुमचं असतं, त्याच्यामुळं ते जे marketing आहे ते तुमच्याच ह्याला लावलेलं जातं, तुमच्याच अकाउंटला लावलेलं जातं. मग बघा त्याच्यामध्ये असं लक्षात आलं की फ्रॉड होते त्याच्यासोबत सुद्धा, तर ते फ्रॉडपणा आता खरंच ज्याची मानसिकता आहे ते करत असतं. आपली मानसिकता तशी नाहीच आहे, कारण आपल्याकडे स्वतःसाठीच वेळ नाही तर दुसऱ्यांचे अकाउंट फ्रॉड करायला आपण का करायचं ते बघा, करणारे करतात आणि त्याच्यामुळे खूप सारे जण नाराज होतात की नाही आम्हाला सुद्धा आमचं सुद्धा अकाउंट फ्रॉड होईल. पण तसा विचार नका करू. बघा जर आपणच चुकीचा विचार केला तर आपला बिझनेस हा तिथे स्टॉप होईल. मग तुम्हाला एवढीच भीती वाटते ना, तर त्याच्यावरती माझ्याकडे एक मार्ग आहे, त्याच्यावरती एक पर्याय आहे की आपण शिकून घेणं. आता माझ्याकडे जे फेसबुक इन्स्टाचा जो course आहे ना तो फक्त आणि फक्त 3 ते 4 दिवसाचा course आहे. तुम्ही 3 ते 4 दिवसामध्ये परफेक्ट marketing करू शकता, परफेक्ट लोकांपर्यंत जाऊ शकता आणि परफेक्ट लोकांना गाईड करू शकता. मग त्याच्यामध्ये तुम्हाला न येण्यासारखं आणि चुकण्यासारखं काहीच नाही. जेवढ्यांनी आत्तापर्यंत course माझ्याकडचे घेतले तेवढ्यांनी मला रिटर्न कॉल करून इथे काय करायचं हे विचारलं नाही, म्हणून तुमच्यासुद्धा ती वेळ येणार नाही. कारण एवढ्या सोप्या पद्धतीने मी मोबाईलवरती स्क्रीन रेकॉर्डिंग करून ते व्हिडिओ टाकलेले आहे आणि ते व्हिडिओ जर तुम्ही घेऊन त्याच्यावरती प्रॅक्टिस केली, तुमचं marketing तुम्हीच करा, तुमचं Instagram ID password कोणालाही द्यायची गरज नाही. तुम्ही तुमचंच हँडलिंग करा, तुम्ही तुमची स्पॉन्सर ॲड करा आणि लोकांपर्यंत जा, लोकांना कुठेतरी आपल्याकडे वळवा आणि त्याच्यामधून तुम्ही तुमचा बिझनेस करा. मग त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तर त्याच्यासाठी आपल्याला माझ्याकडचे जे course आहे digital marketing म्हणा, व्हिडिओ एडिटिंग म्हणा, ग्राफिक डिझायनिंग म्हणा, हे जर course तुम्ही केले ना तर तुम्हाला नक्कीच त्याच्यामधून फायदा होणार आणि स्वतःचं marketing तुम्ही स्वतः करू शकता. तुम्हाला Instagram फेसबुकला घाबरायचं काहीही कारण नाही, पहिला हा प्रश्न आहे. दुसरा आपला हा प्रश्न आहे की तुम्हाला तुमचे ID password द्या, तुम्ही जेव्हा डिजिटलवाल्यांकडे देता तेव्हा तुम्ही घाबरता, पण बघा आता ज्याला फ्रॉड करायचे ते करत असतं, आपल्याकडे अशा सगळ्या गोष्टी होत नाहीये, त्याच्यामुळे त्याच्यावरती उपाय आपल्याकडे एकच आहे की marketing शिकून घेणे. जर तुम्ही marketing शिकून घेतलं तर तुम्हाला कोणीही फ्रॉड करणार नाही आणि घाबरायचं तर कारणच नाही, कारण आपण आपलं marketing करतोय. तर ह्या सगळ्या गोष्टी असतात, ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही समजून घेतल्या ना तर तुम्हाला कोणीही तुमच्या मार्केटिंगपासून थांबवू शकत नाही. मग मित्रांनो बघा, तुम्हाला जर digital marketing course करायचे असतील तर आपल्या website ची लिंक किंवा आपला मोबाईल नंबर स्क्रीनवरती देत आहे, त्याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुम्ही बिझनेसची माहिती सांगून तुम्ही तुमचा ॲडव्हर्टाईज करू शकता.
स्वतःचं marketing स्वतःच करू शकता. मग मित्रांनो बघा, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.